नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपाचे आमदार पवारांच्या स्वागताला शरद पवार म्हणाले, तुम्ही दुसऱ्या पक्षाचे मग इथं कसे? शरद पवारांचा महायुती सरकारवर हल्लाबोल. बहिणींची अब्रू वाचविण्याची गरज आणि सरकार देतंय 1500 रुपये. धनगर आरक्षणाबाबत सकारात्मक प्रयत्न करणार सीएम शिंदे, धनगर शिष्टमंडळाशी चर्चा. कार्यकारी सहकारी संस्थांनी व्यवसाय उभे करावेत, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील. मुंबईच्या रुग्णालयात वैद्यकीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार, प्राध्यापकाचे निलंबन. पुण्यात विसर्जन मिरवणुकीसाठी कडक बंदोबस्त, तब्बल 6,500 पोलीस असणार तैनात. सातारा जिल्ह्यात मूकबधीर विद्यार्थ्याचा बंधाऱ्यात बुडून मृत्यू, आईसमोरच गेला वाहून. आम्ही महाविकास आघाडीसोबत राज्यभरात 12 जागा लढवणार, अबू आझमी. आणि कृषी अर्थव्यवस्थेला अहेरून आत्मनिर्भर भारत होणार नाही, नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यातील अमळनेर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी बातमी छापल्यामुळे दैनिक लोकनायकचे पत्रकार दयानंद सोनवणे यांना अवैध धंदे चालकांनी रात्री अंधारात गाठून मारहाण केली. या मारहाणीत पत्रकार दयानंद सोनवणे हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भार्गव यांच्या मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार डोंगरे व प्रभाकर खोले हे करत आहेत. परंतु अद्यापही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे मारहाण करणाऱ्याला तात्काळ अटक करण्याची मागणी पाटोदा तहसीलदार आणि DYSP यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी विष्णुपंत घोलप, पत्रकार अब्दुल कादर मकरानी, अजय जोशी, आमिर शेख, सय्यद सज्जाद, संजय सानप, हमीद खान पठाण, गणेश शेवाळे, खंडागळे सोमनाथ, प्रदीप उबाळे, राम तांबे, हरिदास शेलार, शेख जावेद, भोकरे पवनकुमार, अशोक भवर, सचिन शिंदे यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहरातील वाहतूक शाखेचे 3 अधिकारी, 15 अंमलदार, RCPचे 20 अंमलदार तसेच शिवाजीनगर, बीड ग्रामीण, बीड शहर आणि पेठबीड ठाण्याचे प्रभारी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शनिवारी रात्री 7:30 ते 10च्या दरम्यान नगर नाका, चराटा फाटा, शिवाजी महाराज चौक, बार्शी नाका, महालक्ष्मी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आदी ठिकाणी नाकाबंदी करून दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या 19 वाहनधारकांवर ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यात आली. पोलिसांनी केलेल्या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे.
मागच्या 7 महिन्यांपासून MPDA मधील फरार आरोपीच्या शिवाजीनगर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. निखिल गणेश रांजवण वय 20 वर्ष हा बीडमधील हिंसाचाराच्या गुन्ह्यात आरोपी होता. जाळपोळ प्रकरणात त्याच्यावर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचबरोबर मारामारीसह इतर काही गुन्हे त्याच्यावर दाखल असल्याने MPDA कायद्याअंतर्गत कारवाईसाठी प्रस्ताव पाठविण्यात आला होता. मागच्या 7 महिन्यांपासून तो फरार होता. दरम्यान पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांना निखिलबाबतची माहिती मिळताच त्यांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी संजय वडमारे, रवींद्र आघाव, लिंबाजी महानोर या पोलीस कर्मचाऱ्यांना पाथर्डी तालुक्यातील मढी येथे पाठवत त्याच्या मुसक्या आवळून त्याला हर्सुल कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पदभार घेतल्यापासून जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेत मोठे बदल दिसून येत आहेत. शनिवारी दिनांक 14 सप्टेंबर रोजी रात्री 11च्या सुमारास गेवराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर यांनी तब्बल 18 तलवारी जप्त केल्या आहेत. गेवराई पोलिसांनी यावेळी भगवान फकीरा पवार वय 40 वर्षे राहणार हिरापूर या आरोपीलाही ताब्यात घेतले आहे. भगवान पवार हा शनिवारी रात्री दुचाकीवरून 18 तलवारी कोणतीही परवानगी नसताना घेऊन फिरत होता. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर यांना याबाबतची माहिती मिळताच त्यांनी त्रिमूर्ती हॉटेलजवळ पाडळशिंगे येथे भगवान पवार याला ताब्यात घेतले. यावेळी 36,000च्या 18 तलवारी पोलिसांना आढळून आल्या असून या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे गेवराई पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कुमार बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापुरे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भुतेकर, पोलीस उपनिरीक्षक अशोक शेळके, सहाय्यक फौजदार श्रीमंत उबाळे, सहाय्यक फौजदार सुरेश पारधी, पोलीस शिपाई कडाजी मदने, police constable Rameshwar Kakade, police हवालदार परळकर, पोलीस हवालदार तांदळे, विकास साळुंके, रेंगे, श्रीधर सानप, अंगद पिंपळे, विजय परजणे, प्रल्हाद देवडे, रामनाथ उगलमुगले, सुनील राठोड, महेंद्र ओहाळ, प्रदीप पिंपळे, होमगार्ड कांबळे, अनिल ढाकणे, महिला होमगार्ड शर्मा कोकाट, शीतल साळुंके यांनी केली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भुतेकर हे करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
बीडच्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना घडली असून परळी शहरातील बिलाल प्राथमिक शाळेत शिक्षण घेत असलेल्या एका अल्पवयीन 12 वर्षीय मुलीचा शाळेतील शिक्षक साजिद सलीम शेख याने विनयभंग केल्याची अत्यंत संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी गुरुच्या नावाला काळीमा फासणाऱ्या नराधम आरोपी शिक्षक साजिद सलीम शेख याच्याविरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंबाजोगाई पिंक पथक करत आहे. सध्या गौरी गणपती सणानिमित्त नागरिक पूजा व देवासमोर ठेवण्यासाठी तसेच खाण्यासाठी म्हणून सफरचंद, केळी, सीताफळे आदी फळांची खरेदी करत आहेत. उत्तम दर्जाचे सफरचंद म्हणून सफरचंदला विविध कंपन्यांचे स्टिकर लावण्यात येत आहेत, परंतु सफरचंद खात असताना स्टिकरखाली सफरचंदला इंजेक्शन दिलेलं असल्याचा धक्कादायक प्रकार गेवराई शहरातील एका ग्राहकाला आढळून आला असून चकाचक व दर्जेदार दिसणारी फळे आरोग्यास घातक असल्याचे आढळून येत आहेत. या प्रकरणी अन्न व भेसळ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन रसायनमुक्त फळे विक्रेत्यावर रसायनयुक्त फळ विक्रेत्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात राष्ट्रीय हिंदी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर तसेच सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम व उपमुख्याध्यापक श्री शेख मुसासर, पर्यवेक्षक आघाव सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री चांगुने सर यांनी केले. यावेळी ये भाषा मेरे मन की सलाम उन शहीदों को अशी हिंदी गीते विद्यार्थ्यांनी सादर केली. आपल्या अध्यक्षीय समारोपातून श्रीमती सानप मॅडम यांनी हिंदी दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकवृंदांना शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.